कोबीला पाहून नाकतोंड मुरडणारेही हा पदार्थ मात्र अगदी आवडीने खातील. 1 चमचा तेलामध्ये तयार होणारा नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी. त्यासाठी एक मध्यम आकाराचा kobi घेतला आहे. त्याचे वरचे 1 ते 2 पानं काढून टाकायचे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. आता हा चिरून घ्यायचा आहे. kobi घेताना अगदी भरलेला जड kobi घ्यायचा. हलका असलेला kobi आतून पोकळ असतो आणि तो खायलाही चांगला लागत नाही, म्हणून शक्यतो थोडासा जड भरलेला kobi वापरायचा. आता छान एकसारखा चिरला जावा यासाठी मी स्लायसर वापरलं. तुमच्याकडे जर स्लायसर नसेल तर त्याऐवजी खिसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता, पण जर खिसणीही नसेल तर अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. एकदम एकसारखा kobi या स्लायसरमुळे चिरला जातो आणि अगदी पातळ बघाल तर मस्त असा हा kobi चिरला गेला आहे. मी जो kobi वापरला त्यातला फक्त अर्धाच कोबीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर संपूर्ण kobi वापरू शकता. kobi एकदम बारीक चिरून झाला की लगेचच हिरवं वाटण बनवायचं. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा धने घालायचे. पाणी न घालता हे मिक्सरवरनं थोडंसं जाडसरच दळून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तयार केलेलं वाटण लगेचच कोबीमध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. पाव चमचा हिंग घालायचा, चवीनुसार मीठ घालून यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे कोबीचा जो उग्र वास असतो तो कमी होतो आणि खायलाही चांगला लागतो, म्हणून अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालून आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हिरव्या मिरच्या आणि लाल तिखटसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लिंबाचा रस आणि मीठ घातल्यामुळे कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये पीठ घालायचं आहे. सुरुवातीला जर पीठ घालाल तर मिश्रण पातळसर होईल. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि लगेचच यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घालून घेतलं. जर ज्वारीचं पीठ नसेल तर तांदळाचं पीठही वापरू शकता. त्याच कपाने मोजून 1 कप बेसन पीठ घेतलं आहे, पण सगळं पीठ एकसोबत घालायचं नाही, तर त्यातलं अर्धं पीठ घालून घेतलं आणि राहिलेलं पीठ लागेल तसं घालणार आहोत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. कोबीचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं. जर पाणी घालाल तर कोबीलाही पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ जास्त पातळ होईल. तर आपण जे काही अर्धा कप बेसन पीठ आणि 1 कप ज्वारीचं पीठ घालून घेतलं त्यामध्येच हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे मिश्रण बनवताना थोडंसं घट्टसरच बनवायचं आहे. त्यासाठी मी 1 कप बेसन पीठ घेतलं होतं, त्यापैकी अर्धा कपच वापरलं आहे. पण जर तुमचं हे मिश्रण फार पातळसर वाटत असेल तर संपूर्ण 1 कप पीठ यामध्ये घालू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. पुन्हा एकदा 1 मिनिटासाठी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे तयार झालेलं मिश्रण आहे ते फार वेळ असंच ठेवायचं नाही, लगेचच यापासून पदार्थ बनवायचा, नाहीतर कोबीला पाणी सुटतं आणि मिश्रण पातळसर होईल.
लगेचच यापासून पदार्थ बनवताना छोटे गोळे घेऊन हाताने असे प्रेस करून घ्यायचे. अगदी छोटे kobichemutkule बनवायचे आहेत, फार जाड किंवा मोठ्या आकारात बनवायचे नाही, अगदी छोटे आणि पातळसर हे मुटके बनवून घ्यायचे. तर सगळे मुटके बनवून घेतले. पण जर आता तुम्हाला मुटके बनवायचे नसतील तर हे फक्त चाळणीवर पीठ थापून घ्यायचं आणि वाफवून घेतलं की कोबीच्या वड्यासुद्धा तुम्ही याच मिश्रणापासून बनवू शकता. पण हे मुटके एकदा बनवून बघा, दिसायलाही छान दिसतात आणि मुलंही अगदी आवडीने खातात. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तयार केलेले मुटके यावर ठेवून घ्यायचे आहे. मुटके बनवताना थोडेसे पातळसरच बनवायचे, फार जाड बनवायचे नाही. एकीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. गरम पाण्यावर चाळण ठेवायची, झाकण ठेवून 10 मिनिटं मोठ्या आचेवर वाफवून घ्यायचे. 10 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. झाकण काढून बघाल तर मुटके छान फुलले देखील आहेत. यामध्ये जराही सोडा वापरलेला नाही. अप्रतिम चवीचे kobichemutkule मुलं तर अगदी आवडीने खातील. पूर्ण थंड झाल्यानंतर जेवढे मुटके तुम्हाला हवे तेवढेच वापरायचे. राहिलेले मुटके एखाद्या हवाबंद डब्यात भरून फ्रीझरमध्ये ठेवायचे. तुम्ही 8 दिवस हा पदार्थ खाऊ शकता. आता एका मुटक्याचे 2 भाग करून घेतले किंवा यापेक्षाही बारीक करून घेऊ शकता. हा पदार्थ अजून छान चविष्ट व्हावा म्हणून याला एक खमंग फोडणी करायची आहे. फोडणी करायची नसेल तर नुसतासुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा तीळ घातली आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे. तीळ घालणं अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. लगेचच यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. कोबीचा पदार्थ आहे त्यामुळे यामध्ये हिंग जरूर वापरा. आणि लगेचच आपण जे काप करून घेतले होते तेही घालून घ्यायचे. 5 मिनिटांसाठी मोठ्या आचेवर फोडणीमध्ये हे चांगलं परतवून घ्यायचं आणि बघाल तर अप्रतिम असा हा कोबीपासून तयार केलेला पदार्थ जो बनवायला अगदी सोपा आहे आणि खायला तितकाच चविष्ट. फोडणी केल्यामुळे खायला अजूनच चांगला लागतो. वरतून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आवडत असेल तर थोडासा लिंबाचा रससुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. असा पदार्थ मुलांच्या डब्यामध्ये असतील तर नाकतोंड मुरडणारे मुलं अगदी आवडीने हा कोबीचा पदार्थ खातील. बनवायला अगदी सोपा आणि खायला अतिशय चविष्ट. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.